मंडळी नमस्कार, मी उत्तम कुमार एबीसी न्यूज मराठीमध्ये आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत करतो. मंडळी, जात पंचायत हा शब्द आपण अनेकांनी ऐकला असेल, मात्र त्याचं काम कसं चालतं याची कल्पना बऱ्याच जणांना नसेलही. जात पंचायत ही एक एका विशिष्ट जातीची एक बैठक असायची, एका विशिष्ट ठिकाणच्या यात्रेमध्ये ती भरवली जायची आणि तिथं समाजाविषयीचे काही निर्णय व्हायचे, काही शिक्षा व्हायच्या, त्या प्रचंड अघोरी असायच्या, ते दंड प्रचंड अघोरी असायचे. अशा पद्धतीच्या चर्चा झाल्यानंतर, त्याच्याबद्दल आक्षेप घेतला गेल्यानंतर काही वर्षांपूर्वी त्यावर बंदी आणली. मात्र काही दिवसांपूर्वी जे अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये मढी जे गाव आहे, जिथं श्री क्षेत्र कानिफनाथांची मोठी यात्रा भरते, तिथं मात्र जात पंचायत भरल्याचा दावा केला जातोय. काही लोकांनी तिथं प्रयत्नही केला, मात्र महाराष्ट्र अंधश्रद्धा निर्मूलन समितीने तो प्रयत्न हाणून पाडला. याच अनुषंगाने पुन्हा का भरवावीशी वाटते जात पंचायत? जात पंचायतीची गरज नेमकी काय आहे या समुदायांना, या समाजाला, या समूहांना, आणि त्यामध्ये नेमके कशा पद्धतीने अघोरी शिक्षा व्हायच्या, दंड केले जायचे, ती समाजासाठी कशी हानिकारक आहे, या सगळ्याच मुद्द्यांवरती, या सगळ्याच गोष्टींवरती चर्चा करण्यासाठी, संवाद साधण्यासाठी आपल्या सोबत आहेत आज आपले राजकीय विश्लेषक आणि वरिष्ठ पत्रकार विजयसिंह होलम. विजय सर, मी या टॉक शो मध्ये आपलं मनापासून स्वागत करतो.
नमस्कार.
आम्हाला मुळापासूनच जात पंचायत म्हणजे काय आणि त्यातल्या अघोरी शिक्षा आणि या सगळ्या गोष्टींबाबत जरा थोडं थोडक्यात सांगा.
आपल्याकडे जशी जाती व्यवस्था अस्तित्वात आली तेव्हापासूनच खरं तर या जात पंचायती सुरू झाल्या. महाराष्ट्रात जात पंचायत म्हणून आणि उत्तर भारतात हरियाणा वगैरे खाप पंचायत म्हणून ओळखल्या जातात.
हं.
तर या जात पंचायती म्हणजे जातींसाठी उभारण्यात आलेली पर्यायी न्याय व्यवस्था आहे.
हं.
न्याय कसला? अन्याय व्यवस्था आजच्या भाषेत ती ठरेल, अशा प्रकारचे तिथे न्यायनिवाडे असतात.
हं. हं, हं.
जात जातीनुसार या जात पंचायती स्थापन झाल्या. साधारणतः भटक्या विमुक्त जातींमध्ये ते प्रमाण जास्त आहे. याशिवाय इतरही जातींमध्ये अशा प्रकारची व्यवस्था आहे, परंतु चाळीस ज्या प्रमुख भटक्या विमुक्त जाती आहेत त्यांच्यामध्ये ही प्रथा सुरू असते आणि त्या समाजाचे, त्या जातीचे पंच असतात आणि मग ते पंच जी शिक्षा ठरवतील ती शिक्षा, जो न्याय देतील तो न्याय.
हो. हं. हं.
तर या जात पंचायतींची त्या काळात आवश्यकता का भासली?
हं.
कारण पूर्वीपासूनच न्यायव्यवस्था असतच होती, म्हणजे अगदी राजेशाही असल्यापासून आणि नंतर देश स्वतंत्र झाल्यापासूनही वेगळ्या प्रकारची कायदेशीर अशी न्यायव्यवस्था कार्यरत आहे. असं असूनही या जातींनी त्यांच्या त्यांच्यापुरती एक व्यवस्था तयार केलेली आहे, ती जात पंचायत.
हं.
तर मग ही त्यांनी का केली?
हो.
तर त्यांचा असा भर आहे की आपल्या जातीचं शुद्धीकरण कायम राहिलं पाहिजे, आपल्या जाती शुद्ध राहिल्या पाहिजेत, आपल्या जातीचं रक्त शुद्ध राहिलं पाहिजे, अशा हेतून त्या जात पंचायती सुरू झाल्या.
हं.
आणि मग जातीमधले जे जाती जातींमधल्या किंवा आपल्या जाती संबंधी आपसातले जे न्यायनिवाडे आहेत, आपसातले जे प्रश्न आहेत ते आपण जातीतच सोडवावेत, बाकी यंत्रणांकडे जायला नको, असा त्याचा खरा तर सुरुवातीला उद्देश होता.
हं.
म्हणजे तसं पाहिलं तर एका दृष्टीने आपली जी न्यायव्यवस्था आहे त्या न्यायव्यवस्थेवर होणारा ताण कमी होईल असंही काही लोकांना वाटत होतं.
हं, हं.
त्यामुळं जात पंचायतीचं समर्थन करणारे लोकही आपल्याकडे होते. पण होतं असं की ही जात पंचायत जी आहे ही न्याय करण्याऐवजी अन्याय जास्त करते.
हो.
कारण या जातीचे जे पंच आहेत ते त्यांची वचक बसवण्यासाठी, त्यांची जरब निर्माण करण्यासाठी अघोरी शिक्षा देतात आणि तिथून खरी या अन्यायाला सुरुवात होते.
हं, हं.
म्हणजे जर पाहिलं आपण तर या जात पंचायतीचा आपल्याकडचा प्रभाव जर पाहिला तर आपल्याकडे प्रमुख अशा ठिकाणी म्हणजे एकतर अहिल्यानगर जिल्ह्यातल्या मढीला, पुण्यात जेजुरीला, धाराशिव जिल्ह्यात सोनारीला आणि नांदेडमध्ये मळेगावला जात पंचायती बसतात.
हं, हं. हं.
जात पंचायत म्हणजे काय असतं तर त्या जातीतले पंच.
हं, हं.
त्या जातीतले पंच कोण असतात तर त्या समाजातले म्हणजे त्या जातीतले प्रभावी व्यक्ती असतात आणि ते पंच म्हणून काम करतात आणि त्यांना मग पिढ्यानपिढ्या मान्यता मिळालेली असते आणि त्यांच्याकडे ते पंचाचं काम कायमस्वरूपी असतं.
हो. हं.
मग यात्रांच्या निमित्ताने या जात पंचायती भरतात, जशी मढीत भरते, जेजुरीत भरते, अशी यात्राच्या निमित्ताने जिथं भटका समाज जमा होतो तिथं ह्या जात पंचायती भरतात आणि मग त्या जात पंचायती समोर त्यांच्या जातीतले अंतर्गत किंवा कौटुंबिक जे प्रश्न आहेत, ज्या समस्या आहेत किंवा जे वाद आहेत आपण त्याला म्हणू, तर ते वाद तिथं आणले जातात आणि मग त्या पंचांसमोर त्यांचा निवाडा होतो.
हं, हं. हं. हं.
मग त्या पंचांची पद्धती निवाडा करण्याची खूप वेगळी असते आणि त्यांचे काही हे ठरलेले असतात की काही करून जातीच्या बाहेर जायचं नाही किंवा जातीने जे नियम घालून दिले त्याचं काटेकोर पालन करायचं, नाही केलं तर मोठी शिक्षा होईल, अशा पद्धतीच्या ही पंचायत असते.
हं. हं.
आणि त्याला विरोध त्यामुळेच सुरू झाला होता की या जात पंचायतीमध्ये या सगळ्या अन्यायकारक शिक्षा आहेत म्हणून. मग आता जर सांगायचं झालं तर या जात पंचायतीत शिक्षा कशा असतात तर या जात पंचायतीत अतिशय अघोरी शिक्षा असतात.
हं. हं.
म्हणजे आर्थिक दंड जो असतो तो पन्नास हजारापासून दहा लाखांपर्यंत दंड केला जातो. आणि शिक्षा ज्या असतात मग कधी फटके मारण्याच्या शिक्षा असतात, कधी अपमानकारक शिक्षा असतात, मानवी विष्ठा खाण्याच्या सुद्धा किंवा मूत्र पिण्याच्या शिक्षा असू शकतात, फटके मारण्याच्या असतात, तेलातून नाणं बाहेर काढण्याच्या शिक्षा असू शकतात.
बापरे! हं, हं.
आणि सगळ्यात महत्वाची आणि सगळ्यात मोठी शिक्षा असते ती म्हणजे समाजातून बहिष्कृत करण्याची, की त्यांच्याशी जातीतल्या कोणीच संबंध ठेवायचा नाही, मग कुठलाच व्यवहार करायचा नाही, त्यांना बोलवायचं नाही, त्यांना नंतर मग लग्न तर विषय दूरच, अशा पद्धतीने त्यांना जातीतून बहिष्कृत केलं जातं.
हं, हं.
आणि मग या छोट्या छोट्या ज्या जाती आहेत त्यांना जात आणि जातीतले पंच हे सर्वात मोठं वाटतं आणि मग बाकीच्या विश्वाशी त्यांचा फारसा संबंध येऊ दिला जात नाही किंवा येत नाही, त्यामुळे त्यांना हे खूप मोठ्या शिक्षा वाटतात.
हं. हं, हं.
त्यामुळे ही सगळी मंडळी नाईलाजानी या जाती जात पंचायती ज्या आहेत त्याला बांधून राहतात आणि त्यांचे निर्णय मान्य केल्याशिवाय त्यांना पर्याय राहत नाही. अशा स्वरूपाच्या या जात पंचायतीचं वातावरण होतं.
हं.
हं, हं. बरोबर सांगता तुम्ही की एकूणच जात पंचायतीला जशी त्यांची गरज होती की कारण भटका समाज असल्यामुळे त्यांचं त्या त्या ठिकाणी सुव्यवस्था राहावी म्हणून तशी कदाचित गरज असावी. परंतु त्यात वाढीस लागलेल्या दुष्प्रवृत्ती, त्यात वाढीस लागलेल्या अघोरी प्रवृत्तीच्या शिक्षा यामुळे ती जात पंचायत बदनाम होत गेली आणि मग त्यातल्या ज्या प्रभावी व्यक्ती, पंच म्हणून काम करणाऱ्या प्रभावी व्यक्ती, त्यांचा व्यक्तिगत त्यातला स्वार्थ आणि व्यक्तिगत सगळ्या गोष्टी, महत्वाकांक्षा, आशा आकांक्षा त्यात डोकावू लागल्यामुळं या अतिशय बदनाम होत गेल्या आणि चुकीच्याच आहेत, दुष्प्रवृत्तीच होत्या, त्यामुळे त्या बंद होणं स्वाभाविकच होतं. बंद असताना देखील आत्ता काल परवा म्हणजे काही दिवसांपूर्वी मढी इथं जात पंचायत भरवण्याचा प्रयत्न झाला, तो अंनिसने हाणून पाडल्याचंही म्हटलं जात आहे. अशा पद्धतीचा प्रयत्न का झाला आणि नेमकं काय झालं?
त्यासाठी आता या संबंधी अंनिसने काय पाठपुरावा केला त्या अगोदर आपण जाणून घेऊ. झालं असं की दोन हजार तेरा मध्ये नाशिकमध्ये एक घटना घडली.
हं, हं.
नाशिकमध्ये एका मुलीनं आंतरजातीय विवाह केला म्हणून तिच्या वडिलांना ही गोष्ट पटली नाही आणि मग ती गरोदर असताना तिचा त्यांनी खून केला की जर हे प्रकरण जातीत गेलं, जात पंचायतीत गेलं तर आपल्याला बहिष्कृत केलं जाईल.
हं. हं. हं.
अशी घटना नाशिकमध्ये घडली.
हं.
तिथे अंधश्रद्धा निर्मूलन समितीचे कार्यकर्ते आहेत कृष्णा चांदगुडे म्हणून, ते इंजिनियर आहेत, परंतु या घटनेने ते व्यथित झाले की हा जर इतका मोठा परिणाम होत असेल या जात पंचायतीचा तर याविरुद्ध काहीतरी केलं पाहिजे.
हं. हं.
म्हणून मग ते अंधश्रद्धा निर्मूलन समितीचे तेव्हा नरेंद्र दाभोळकर सर जिवंत होते, त्यांच्याकडे गेले आणि त्यांना सांगितलं की यावर आपण काहीतरी केलं पाहिजे.
हां.
मग दोन हजार तेरा मध्येच अंधश्रद्धा निर्मूलन समितीने जात पंचायत मूठमाती नावाचं अभियान सुरू केलं.
हं.
त्या अभियानाचे अविनाश पाटील हे कार्याध्यक्ष आणि कृष्णा चांदगुडे हे राज्याचे समन्वयक म्हणून काम पाहतात.
हो, हो.
मग तेव्हापासून या सगळ्या प्रक्रियेला वेग आला आणि मग जात पंचायती जिथं भरतात तिथं ही मंडळी जायची, प्रबोधन करायची.
हं. हं.
सध्या अस्तित्व तेव्हा अस्तित्वात असलेल्या कायद्यांनुसार मग पोलिसांकडून ते प्रयत्न करायचे की कारवाई व्हावी वगैरे वगैरे. परंतु बऱ्याच अडचणी त्यात यायच्या की आपल्या भारतीय संविधानानुसार जे कायदे होते त्या अस्तित्वात त्याप्रमाणे कारवाई करण्यात अनेक अडचणी यायच्या, पोलिसांची मानसिकता आडवी यायची, बाकी लोकप्रतिनिधींचं सहकार्य कधी मिळायचं कधी मिळत नव्हतं, अशा अनेक अडचणी त्यात यायला लागल्या.
हं. हो.
आणि मग हे मूठमाती अभियान काही फारसं यशस्वी होत नाही असं पाहून मग त्यांनी पुढं त्यात आणखी बदल करायचा ठरवला आणि मग यासाठी कायदा व्हावा म्हणून पाठपुरावा झाला.
हं, हं. <clears throat> हं.
मग हमीद दाभोळकर, मुक्ता दाभोळकर या सगळ्या मंडळींनी पुढाकार घेतला आणि एक मसुदा तयार केला की या संबंधी कायदा असावा म्हणून, जात पंचायतीला बंदी असणार, आणि तो सरकारला दिला.
हं.
त्यासाठी पाठपुरावा केला सरकारने, मग त्याला तत्वतः मान्यता दिली आणि मग ते एक अधिकृतपणे विधेयकच आलं दोन हजार सोळा मध्ये की त्या जात पंचायतींपासून संरक्षण देणारा कायदा, किंवा त्याला असं नाव त्यांनी दिलं की सामाजिक बहिष्कारापासून मानवांना संरक्षण देणारा कायदा, कारण कायद्याचा कुठलाही विरोध असा नसतो म्हणून संरक्षण देणारा कायदा असं त्याला नाव दिलं गेलं.
हो. हं, हं. हं, हं, हं.
आणि दोन हजार सतरा मध्ये तो कायदा अस्तित्वात आला, मंजूर झाला, राष्ट्रपतींची सही झाली.
हो.
त्यात मग त्याचं नोटिफिकेशन बराच काळ निघत नव्हतं, पुढे ते नोटिफिकेशन निघालं आणि मग त्याची अंमलबजावणी सुरू झाली.
हं.
मग हा कायदा आल्यानंतर त्याने जात पंचायती बसविण्यावरही बंदी यायला लागली.
हं, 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 हं.
मग जात पंचायती बसवाय बसत होत्या त्यांच्यासाठी मग हे कार्यकर्त्यांना पुन्हा बळ आलं आणि हे कार्यकर्ते त्या कायद्याचा आधार घेऊन ठिकठिकाणी जाऊन या जात पंचायती बरखास्त करण्यासाठी त्यांनी मोहीम सुरू केली.
हं.
सुरुवातीला मग त्या जात पंचायतीशी संपर्क साधून त्यांना कायद्याची माहिती देऊन या कशा अन्यायकारक आहेत हे सांगून आणि कायद्यानुसार तुम्हाला कशी शिक्षा होऊ शकते हे सांगून, कारण या कायद्यामध्ये तीन वर्ष शिक्षा आणि एक लाख रुपये दंड, आणि हे फक्त पंचच नव्हे तर त्या एकूण प्रक्रियेत सहभागी झालेल्या लोकांनाही हा कायदा लागू होतो अशी त्यात तरतूद आहे.
हं. हो. हं.
त्यामुळे मग भीतीचं वातावरण निर्माण झालं काही मंडळींमध्ये आणि मग जात पंचायती बंद होऊ लागल्या, बरखास्त केल्या जाऊ लागल्या आणि जर कुठे सुरूच राहिल्या तर मग त्यांच्यावर गुन्हे दाखल होऊ लागले.
हं. हं, हं.
पहिल्या वर्षात बऱ्याच ठिकाणी साधारणतः अकरा ठिकाणच्या जात पंचायती, प्रमुख ज्या जात पंचायती होत्या त्या विसर्जित करण्यात आल्या, पंचांनी विसर्जित केल्या त्या अंधश्रद्धा निर्मूलन समितीच्या कार्यकर्त्यांच्या पुढाकारातून.
हं, हं. हं.
मग त्या जात पंचायती बसणं बंद झालं.
हं.
त्या, त्या नावाखाली त्यांनी मग सामाजिक मेळावे किंवा सामाजिक मंच अशी नावं देऊन त्यांच्या संघटना सुरूच ठेवल्या, परंतु जात पंचायती उघडपणे बसण्याला निर्बंध आले, बसणं कमी झालं.
निर्बंध.
अर्थात त्या गोपनीय पद्धतीने, छुप्या पद्धतीने सुरू राहायच्या.
हं.
पहिल्या चार वर्षात साधारणतः शंभर गुन्हे त्यांच्यावर दाखल झाले आणि मग ही मोहीम अशीच सुरू राहिली, पुढे पुढे गेली आणि मग जात पंचायती बसवल्या तर गुन्हे दाखल होत आहेत, शिक्षा होत आहेत, असे एक वातावरण झालं आणि मग त्याला थोडा आळा बसत चालला.
हं.
पण अलीकडं पुन्हा या जात पंचायती डोकं वर काढतायत का?
हं.
कारण या सगळ्या जात पंचायतींमध्ये वैदूंची जात पंचायत ही सर्वात प्रमुख मानली जाते. त्यानंतर मग बाकीच्या जात पंचायतींचा नंबर लागतो, सगळ्यात मोठी ती जात पंचायत असते.
हं, हं.
तर मधल्या काळात त्यांनी ती बंद केली होती. समाजाचे मेळावे व्हायचे, सभा व्हायच्या, संमेलनं व्हायची, परंतु जात पंचायत या नावाने त्यांनी एकत्र येणं थांबवलं होतं, बंद केलं होतं. पण यावर्षी काय झालं की त्यांनी मढी बसवण्याची, जात पंचायत बसवण्याची तयारी सुरू केली होती.
हं.
अर्थात यावर्षी मढीत नवीन वाद झाला होता आणि सगळ्या यंत्रणांचं आणि लोकांचं लक्ष त्या वादाकडे होतं.
हं, हं.
कदाचित त्यामुळेच यांना बळ आलं असावं की सगळ्यांचं लक्ष, यंत्रणांचं लक्ष ही त्या वादाकडे आहे आणि आपण जर तिथं जात पंचायत बसवली, भरवली तर आपल्याकडे कुणी लक्ष देणार नाही, असं कदाचित त्यांना वाटलं असावं.
लक्ष होतं. हं.
त्यामुळे मग त्यांनी ती तयारी केली.
हं.
रविवारी म्हणजे समारोपाच्या नंतरच्या काळात ते भरणार होती. शनिवारी त्यासाठी त्यांच्या प्रथेनुसार त्यांनी नारळ फोडला आणि रविवारी जात पंचायत बसवून मग ज्यांना कुणाला बोलवायचे, ज्यांना कुणाला प्रश्न आहेत ते मांडायचे, अशी त्यांची तयारी होती.
हं. हं.
याची कुणकुण अंधश्रद्धा निर्मूलन समितीला लागली.
हं, हं.
पुन्हा एकदा कृष्णा चांदगुडे आणि त्यांची टीम कार्यरत झाली आणि त्यांनी पोलिसांना संपर्क केला.
हं.
पोलिसांनी तातडीने दखल घेतली आणि संबंधितांना नोटिसा दिल्या, त्यांना सूचना दिली की हे बेकायदेशीर कृत्य आहे, तुम्ही करू नका.
हं.
आणि मग तिथले पंच निघून गेले मढीतून आणि मग ते जात पंचायत भरण्यापासून टळली. त्यामुळे मग तिथं जे काही अन्यायकारक निवाडे होणार होते ते टळले. पण मग कायदा होऊन आता आठ वर्ष झाली, त्यानुसार इतके गुन्हे दाखल झालेत, तरीही पुन्हा पुन्हा अशा प्रकारचे गुन्हे करण्यासाठी ही मंडळी तयार होते.
हम्म.
यांनी जातपंचायत भरवण्याची रीतसरपणे तयारी केली होती.
हम्म.
हे खरं तर दुर्दैव आहे. म्हणजे कायद्याचा वचक राहिला नाही आपण असं म्हणतो इतर कायद्यांच्या बाबतीत किंवा इतर गुन्ह्यांच्या बाबतीत, तसं या जातपंचायतीच्या बाबतीतही होतंय का काय असा प्रश्न निर्माण करणारी ही घटना होती.
हम्म.
ही मढीत घडली, पण सुदैवाने ती टळली, हेही बरंच झालं.
अगदी महत्वाचं विधान करताय तुम्ही आणि अतिशय व्यवस्थितरित्या आपण उलगडा करून दाखवला. मात्र कायद्याचा धाक राहिला नाही का अशी शंका यायला वाव, हे फार महत्वाचं विधान तुम्ही करताय. याच अनुषंगाने मला पुढे विचारावं वाटतं की आपल्या घटनेने, आपल्या व्यवस्थित जी राज्यघटना आहे त्या घटनेने सगळेच अधिकार, सगळेच कायदे, मूलभूत कर्तव्य सगळ्यांनाच बहाल केलेली आहेत आणि या देशात राहणारा प्रत्येक व्यक्ती या घटनेच्या दृष्टीनं तितकाच महत्वाचा आणि तितकाच समान आहे. जे अधिकार तुम्हाला मला आहे तेच अधिकार या जात पंचायतीमध्ये दाद मागायला जी लोक जातात, न्याय मागायला लोक जातात त्यांनाही तेच आहेत. किंवा राष्ट्रपतींना जे अधिकार आहेत, कर्तव्य आहेत त्यांची, तीच त्याच पंचायतीमध्ये सहभागी होणाऱ्या माणसांना पण तेच आहे.
बरोबर.
त्यामुळं या देशातला माणूस सगळ्यात समान असताना आणि त्यासाठी न्यायव्यवस्था स्वतंत्रपणे काम करत असताना, पोलीस प्रशासन यंत्रणा स्वतंत्रपणे काम करत असताना, प्रशासकीय यंत्रणा स्वतंत्रपणे काम करत असताना देखील या समाजाच्या लोकांना अशा पद्धतीच्या जात पंचायतीमध्ये आपल्याला न्याय मिळेल अशी भाबडी आशा असायला कुठून येते ही भाबडी आशा, नंबर एक. आणि दुसरी गोष्ट अशी की ते जे न्यायनिवाडा करतात त्यांना देखील इतका आत्मविश्वास कुठून बळावतो की आपण देतोय तोच न्याय किंवा इतर सर्व यंत्रणांपेक्षा आपला न्याय वेगळा आहे. हे नेमकं कशामुळे होतंय, काय मानसिकता याच्या पाठीमागे?
बरोबर. या ज्या सगळ्या जात पंचायती आहेत या सगळ्या भटक्या विमुक्त प्रवर्गातल्या लोकांच्या आहेत आणि हा वर्ग मुळातच सतत फिरणारा, शिक्षणापासून वंचित असलेला, अशिक्षित असा हा सगळा वर्ग आहे आणि यांना फारशी कायद्याची किंवा यंत्रणेची माहिती नसते.
हम्म.
त्यांनी पोलीस पाहिलेले असतील तर आपल्याकडचे गुन्हेगार पकडण्यासाठी आलेलेच पोलीस पाहिलेले असतात.
बरोबर.
दादागिरी करणारे, मारहाण करणारे आणि आपल्या लोकांना अटक करून नेणारे, दहशत बसवणारे पोलीस, असंच त्यांच्या मनात पोलिसांबद्दलचं चित्र निर्माण झालेलं असतं.
हम्म.
आणि पोलिसांनीही कधी आम्ही तुमचे सर्वसामान्यांचे मित्र आहोत, आम्ही फक्त गुन्हेगारांना शिक्षा करतो, इतरांना नाही, ही प्रतिमा त्यांच्या समोर कधी आणलेली नाही.
हो.
त्यामुळे पोलिसांबद्दल या लोकांच्या मनात पहिल्यापासूनच भीती.
हम्म.
आणि दुसरीकडे समाजाबद्दलही त्यांच्या मनात फारशी काही हे नसते, कारण या सगळ्यांना आयसोलेट केलेलं असतं, अलिप्त केलेलं असतं आणि आपल्या जातीपुरता विचार करायचा असं एक मानसिकता त्यांची तयार केलेली असते.
खरंय.
आणि मग त्यातून काय होतं की त्या जातीमधले प्रभावी जे व्यक्ती आहेत की ज्या पैशाने किंवा इतर सगळ्या गोष्टींनी प्रभावी आहेत, अशा लोकांकडे ही पंचगिरी असते आणि त्यांचा एक प्रभाव असतो, दबाव असतो.
हम्म.
त्यामुळं जात आणि पंच याच्या बाहेर जायचं नाही हे संस्कार त्यांच्यावर जाणून बुजून आणि जबरदस्तीने केलेले असतात. त्याच्या बाहेर त्यांना जाताच येत नाही, कारण जात हा फॅक्टर त्यांना पूर्णपणे बांधून टाकलेला असतो.
हम्म.
अशा पद्ध अशा अशा अवस्थेत असताना त्यांना बाहेरचा विचार करणं, कायद्याचा विचार करणं आणि कायद्याची मदत घेणं हे सहजासहजी सुचत नाही आणि सुचलं तरी आपल्याला न्याय मिळेल असं त्यांना वाटत नाही. आणि बऱ्याचदा असंही झालेलं आहे की अनेक जण हे सगळे जोखड तोडून गेलेले आहेत पोलिसांकडे न्याय मागायला, पण पोलिसांनी प्राथमिक वेळेला किंवा पहिल्या वेळेला त्यांना मदत केलेली नाही, हुसकावून लावलेलं आहे, असेही त्यांना अनुभव आलेले आहेत.
हम्म.
जेव्हा मग ते समाजात जातील, कार्यकर्ते कोण सोबत जातील, तेव्हा त्या अन्यायाला वाचा फुटली, असे सुद्धा अनेक उदाहरणं आहेत.
हम्म. हम्म.
मग असे जर अनुभव येत असतील तर ही मंडळी मग पोलिसांकडे जातच नाहीत. कायद्याची कायद्याचा आधार घेण्यासाठी हे लोक धजावत नाहीत किंवा पुढे येत नाहीत.
हम्म.
त्यामुळे मग त्यांना या जातीच्यात आणि जाती पंचायतींमध्येच भरकटल्याशिवाय, गुरफटून गेल्याशिवाय पर्याय उरत नाही, अशी अशी त्यांच्यावर एक वेळ आलेली असते. अर्थात यात सुशिक्षित वर्गही मागं नाही, सुशिक्षित वर्गांनाही त्यांनी बांधलेले.
हम्म. हम्म.
म्हणजे हे सगळे खेड्यापाड्यात किंवा आदिवासी तांड्यांवर, भटक्या वस्त्यांवरच होतं असं नाही. पुण्यामध्ये सुद्धा अशा प्रकारचे गुन्हे झालेले आहेत आणि चांगल्या वर्गांमध्ये, चांगल्या सुशिक्षित लोकांमध्ये झालेले आहेत. म्हणजे काही वर्षांपूर्वी पुण्यातलं एक प्रकरण गाजलं होतं गौड गौड ब्राह्मण समाजाचं, की तिथं त्यांनी जातीच्या बाहेर विवाह करायचे नाहीत आणि आम्ही ते लावू देणार नाही अशा पद्धतीचं ठराव केला होता.
हम्म. हम्म. हम्म.
आणि एकतर त्या जातीमध्ये मुलींची संख्या कमी आणि मग त्या साधारणतः चारशे साडेचारशे युवकांची लग्नच होत नव्हती, अशी एक मोठी समस्या तिथे निर्माण झाली होती.
हम्म. हम्म.
त्यांना सुद्धा या जात पंचायती विरोधात आणि एकूण सगळ्या यंत्रणेविरोधात प्रचंड लढा द्यावा लागला, खूप मोठं आंदोलन करावं लागलं आणि पाठपुरावा करावा लागला. अशी ही सगळ्यांवर या जात पंचायतीने वेळ आणून ठेवलेली आहे. त्यामुळे सगळं हे त्यांच्या भोवती ते फिरवतात. आणि यात पुन्हा लोकप्रतिनिधींच्या राजकारणांच्या निवडणुकीचं गणित असतं, कारण त्यांनाही अशा जातींचे टप्पे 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 हवे असतात आणि त्या जातीमधले प्रभावी व्यक्ती त्यांना सोबत असतात की जे पंच असतात आणि मग त्यांना दुखवायचं नाही अशी एक पद्धत काही लोकप्रतिनिधींमध्ये असते आणि त्यांचा आश्रय कळत न कळत त्यांना मिळतो आणि मग त्यातून त्यांचं धाडस वाढतं.
हो. हम्म.
कारण ही जातीची मतं मिळवण्यासाठी जातीतल्या प्रत्येक माणसाकडे जाण्यापेक्षा पंचांवर जबाबदारी सोपवली, त्यांना संरक्षण दिलं तर ही मतं आपसुकच आपल्याला मिळतील असा एक त्यांचा आडाखा असतो आणि त्यानुसार मग त्यांच्याकडून कळत न कळत अप्रत्यक्ष प्रत्यक्ष संरक्षण त्यांना मिळतं आणि मग ह्या जात पंचायतींचं धाडस वाढत राहतं.
हम्म.
आणि एकूण हा सगळा जर आलेख त्यांनी पाहिला जातीतल्या लोकांनी, सामान्य लोकांनी, की आपल्या बाजूनी कुणीच नाहीये, सगळा न्याय जो आहे या जात पंचायतीच्या पंचांच्या बाजूने आहे, यंत्रणेच्या बाजूने आहे आणि आपला आवाज कुणीही ऐकणार नाही अशी भावना त्यांच्यात निर्माण झालेली असते आणि ही वर्षानुवर्षे चालत आलेली असते.
हम्म.
त्यामुळे मग ते वेगळं जाण्याचं धाडस करत नाही.
हम्म, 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 हम्म. म्हणून वेगळं जाण्याचं धाडस करत नाहीत. आणि फार महत्त्वाचा मुद्दा तुम्ही मांडला की या पाठीमागे अनेक राजकीय लोकप्रतिनिधी किंवा राजकीय वरदहस्त असण्याची शक्यता नाकारता येत नाही, कारण त्याशिवाय हे धाडस वाढत नाही. इतकी प्रचंड बंदी असताना देखील छुप्या पद्धतीने जर जात पंचायती भरवल्या जात असतील, छुप्या पद्धतीने अशी न्यायदानाची प्रक्रिया सुरू असेल, सगळी घटनात्मक प्रक्रिया असताना घटना घटनेने नेमून दिलेली आहेत, न्यायालय उभारली आहेत, पोलीस यंत्रणा आहे, मात्र पोलिसांकडनं तितका प्रतिसाद न मिळाल्यानंतर माणूस मग चला आपल्या जात पंचायतीतच जाऊ आणि न्याय मागूया, अशा पद्धतीची मानसिकताही होत असेल. अशी तीन चार मुद्दे त्याला कारणीभूत असतील आणि म्हणून या जात पंचायती छुप्या का होईना अजूनही सुरू असल्याची शक्यता नाकारता येत नाही. मला एक फार महत्वाचा प्रश्न भेडसावतो की आता इतकं सगळे जवळपास नव्याण्णव टक्के समाज सुशिक्षित झाला असं म्हणायला हरकत नाही. प्रचंड काय समृद्धता देखील बऱ्यापैकी आलेली आहे, संपन्नता देखील बऱ्यापैकी आलेली आहे. तुम्ही जे म्हणता की जात पंचायती ज्या भटक्या समाजासाठी भरल्या भरवल्या जातात किंवा ज्या समाजाच्या असतात त्या समाजातील देखील असंख्य माणसं, असंख्य तरुण मुलं आता खूप नामवंत अधिकारी झालेली आहेत, खूप चांगल्या पदांवरती देखील बसलेले आहेत. असंही असताना या ज्या रूढी, चुकीच्या परंपरा ज्या सातत्यानं पुढे रेटल्या जात आहेत आणि सगळ्याच्या मुळाशी तुम्ही एक छान उदाहरण पुण्यातलं देखील दिलं की अगदी त्याला कुठलीही जात काही अशी वेगळी काढता येणार नाही, अपवाद नाही. सगळ्याच जातींमध्ये कमी अधिक प्रमाणामध्ये जातीचा जो जात, जी जाता जात नाही म्हणतात ती जात, याच्याबद्दलचा वृथा अभिमान जो आहे तो अजूनही समाजात आहे आणि म्हणून कदाचित या असंख्य दुष्प्रवृत्ती वाढीस लागलेल्या आहेत. याबद्दल काय सांगाल की ही जी जात मानण्याची, जातीला चिकटून राहण्याची, जात असं काय देते नेमकं माणसाला की ज्याच्यामुळं कुठल्याही समाजातल्या माणसाला जातीला चिकटून राहावं वाटतं?
बरोबर. आता हे जे पंच आहेत या पंचांचं आणखी एक दुसरं टार्गेट असतं की त्यांच्या जातीतली शिकलेली मुलं, शिकलेले तरुण की जे हे सगळे जुगारू पाहतायत त्यांना कडक शिक्षा देण्याकडे त्यांचा कल असतो.
हम्म हम्म
आता आपण एक पुण्यातलं आणखी एक उदाहरण घेऊ की तिथं एव्हरेस्ट वीराला त्याची पत्नी जीन्स घालते म्हणून तिला त्याला बहिष्कृत करण्यात आलं होतं. अशा अनेक घटना आपल्याला पाहायला मिळतात की सुशिक्षित तरुणांनी जर समजा त्यांच्या प्रथा मोडल्यात, कौमार्य चाचणी नावाची एक कंजारभट समाजात चाचणी असते, ती एक वाईट प्रथा आहे, ती प्रथा सुद्धा अनेक युवकांनी, तरुणांनी, तरुणींनी ही झुगारलेली आहे.
हो हो. हम्म
त्यांनाही त्याला खूप मोठ्या प्रसंगाला सामोरं जावं लागलंय, जातीच्या बहिष्काराला सामोरं जावं लागलेलं आहे. असे अनेक तरुण आता पुढे येत आहेत की ते न्याय मागायला यंत्रणेकडे येत आहेत, त्यांना बरे वाईट अनुभव येत आहेत, काहींना यश येत आहे, काहींना अपयश येत आहे, परंतु तरीही त्यांच्या कुटुंबियावर, त्यांच्या परिसरावर जातीचा पगडा मोठा आहे. जरी त्यांनी स्वतःहून वैयक्तिकरित्या लढा दिला, ते त्यांनी लढाई जिंकली, तरीही त्यांच्या पुरती राहते, त्यांच्या कुटुंबात त्याचे लाभ मिळत नाहीत, त्यांच्या नातेवाईकांमध्ये लाभ मिळत नाहीत.
हम्म
उलट यांनी जातीच्या विरोधात जाऊन लढा दिला म्हणून त्यांना बहिष्कृत प्रत्यक्ष अप्रत्यक्षरित्या केलं जातं.
हो.
असे प्रकारही अनेक जात जातींमधून पाहायला मिळालेले आहेत. त्यामुळे हे शिकलेले तरुणही केवळ स्वतःपुरताच लढा देऊ शकले. त्यांनी अनेकदा इतर जातींसाठी किंवा जातीतल्या इतर वर्गासाठी, त्यांच्या भावबंधांसाठी लढा उभारला, त्याला काही प्रमाणात यश आलं, काही प्रमाणात आलं नाही. परंतु हा एकूणच जो पगडा जातीचा बसलेला आहे त्यातून मग हे सुशिक्षित सुद्धा वाचत नाहीत आणि त्यांनाही शेवटी तीच भीती वाटते की आपल्याला बहिष्कृत केलं जातंय की काय.
आणि त्यांच्यापेक्षाही त्यांच्या पाठीमागे जो वर्ग राहिलेला आहे, त्यांचे कुटुंबीय जे राहिलेले आहेत, नातेवाईक जे राहिलेले आहेत, त्यांना मग टार्गेट केलं जातं आणि मग त्यांच्याकडून या सुशिक्षित वर्गावर दबाव येतो आणि मग त्यांच्या ज्या काही संघर्ष सुरू आहे त्याला मर्यादा पडतात. असंही अनेक उदाहरणांवरून आपल्याला पाहायला मिळालेले. परंतु तुम्ही म्हणता तसं की जे उच्चपदस्थ झाले, ज्यांनी संघर्ष केला ते यशस्वी झाले, त्यांनी त्यांच्या पातळीवर संघर्ष केलाय, पण हे प्रमाण खूप कमी आहे आणि तेवढ्यापुरतं एखाद्या कुटुंबापुरतं हे प्रमाण झालेलं आहे.
हम्म. हम्म हम्म.
परंतु त्या कुटुंबाला हे सगळे सोडून देऊन दुसरीकडे जावं लागलेलं आहे, अशीही खूप उदाहरणं आहेत. पण किमान त्यांना माणूस म्हणून जगता येऊ लागलंय, त्यांची उदाहरणं इतरांसमोर उभी राहिलीत आणि पुढे हे सगळं पाहून इतर तरुण त्यातून पुढे येतील असा एक नवीन आशावादही निर्माण झालेला आहे. फक्त हे आणखी झिरपायला पाहिजेत.
हम्म.
आता सध्या जर आपण पाहिलं तर या समितीमध्ये सुद्धा काम करणारी मंडळी तशी कमीच आहेत. आता हे काम जर अंधश्रद्धा निर्मूलन समिती करते, तर कृष्णा चांदगुडे करतायत, आमच्याकडच्या ॲडव्होकेट रंजना गवंदे करतायत, आणखी काही ठिकाणची लोक करतायत, पण हे बोटावर मोजण्या एवढीच लोक यासाठी कार्यरत आहेत.
हम्म.
म्हणजे मढीची परवाची जी जात पंचायत उधळी सुद्धा एक दोन कार्यकर्तेच पुढे आले होते, परंतु याला असं व्यापक स्वरूप मिळत नाहीये. म्हणजे अंधश्रद्धा निर्मूलन समिती सोडली तर बाकीच्या संघटना किंवा इतर कुठल्या संघटना, इतर वेळी मोर्चे आंदोलन करणाऱ्या संघटना यांच्यापैकी कुणीही यात पुढाकार घेत नाही.
हम्म हम्म.
समाज सामाजिक क्षेत्रात काम करणाऱ्या इतर संघटना असोत, इतर कार्यकर्ते असोत, त्यांच्याकडूनही याला फारसा काही प्रतिसाद दिला जात नाही किंवा यात भाग घेतला जात नाही. त्यामुळे हे केवळ एका संघटनेपुरती अशी ही मोहीम राहिली आणि त्यांच्या पद्धतीने त्यांच्या पातळीवरच तो लढा लढावा असंच जणू त्याला स्वरूप आलंय.
हम्म.
त्यामुळे मग याला जर व्यापक स्वरूप मिळालं, सगळ्या बाजूंनी जर पुढाकार घेतला गेला तर मग या पंचांचं फार काही चालणार नाही आणि त्या जातीतल्या लोकांना की ज्यांना बहिष्काराची भीती वाटते किंवा आणखी काही भीती वाटते त्यांनाही थोडासा दिलासा मिळेल आणि मग या जात पंचायतींना कायमस्वरूपी मूठमाती मिळू शकेल असं मला वाटतं.
हम्म. हम्म. अगदी महत्वाचं सांगितलं तुम्ही की अनेकांची लढाई ही एकाकीपणे सुरू आहे. आहे बऱ्यापैकी त्यातलेही त्याही समाजातले तरुण आहेत, संघर्ष करतायत, लढाई देत आहेत किंवा काही संघटना आहे, अंधश्रद्धा निर्मूलन समितीसारखे तुम्ही जे नामोल्लेख केला तशी काही मंडळी आहेत जी एकाकी लढतायत. मग मला सांगा, जर ही एकाकी मंडळी लढतायत आणि जात पंचायतीसारखा दुष्प्रवृत्ती पसरवणारा समाजातला हा कीड आहे अशा पद्धतीने आपण म्हणूया, ही मुळासकट हटवायची असेल, समाज जर निकोप निरोगी बनवायचा असेल तर अशी जी लढतायत माणसं त्यांना प्रशासनानं म्हणा किंवा बाकी सकारात्मक काम करणाऱ्या सामाजिक संघटनांनी म्हणा पाठिंबा द्यायला नको का? ती या सगळ्याच यंत्रणा कमी पडतायत त्यांना पाठिंबा देण्यात असं म्हणूयात?
नक्कीच नक्कीच. यात पहिलं काम आहे ते पोलिसांचं आणि प्रशासन यंत्रणेचं, कारण पहिली दखल ही त्यांच्याकडून घेतली पाहिजे.
हम्म हम्म.
परंतु सुरुवातीला असं होतं की पोलिसांकडून यासाठी प्रचंड टाळाटाळ केली जाते, म्हणजे अगदी वरिष्ठ पातळीवर प्रकरण नेल्याशिवाय पोलीस यंत्रणा हलत नाही.
हम्म हम्म.
आता पाथर्डीचं उदाहरण जर आपण पाहिलं तर त्यांना थेट जिल्हा स्तरावरून पाठपुरावा करावा लागला, तेव्हा स्थानिक पोलीस स्टेशनमधून हालचाली सुरू झाल्या.
हो.
हे प्रकार नकोय. जर तो एक कायदा झालेला आहे, राष्ट्रपतींनी सही केलेला कायदा आणि राज्य सरकारने नोटिफिकेशन काढून लागू केलेला जर कायदा आहे तर त्या कायद्याची अंमलबजावणी करण्याचा पहिला पहिली जी जबाबदारी आहे ती पोलिसांची आहे.
त्यामुळे त्यांनी सुमोटो या कारवाया करायला पाहिजेत.
खरंय.
एकाची तक्रार आली जात पंचायती विरोधी, साध्या कार्यकर्त्याची तक्रार आली किंवा त्या जातीतल्या एखाद्या सभासदाची तक्रार आली तरी पोलिसांनी तातडीने दखल घेऊन हालचाली सुरू केल्या पाहिजेत. पण तसं होताना दिसत नाही. पोलिसांकडून ही उदासीनता आहे, त्याला त्यामागे वेगवेगळी कारणं आपण मगाशी चर्चा केल्यानुसार असू शकतात.
हम्म हम्म.
त्या कारणांमुळे पोलीस फारसे पुढे येत नाहीत.
हम्म.
आणि दुसरीकडे जेव्हा हा संघर्ष सुरू असतो, ही सगळी प्रभावी जात पंचायतीतली मंडळी असती, मग त्यात अनेकदा दादागिरी करण्याचे प्रकार होतात. अंधश्रद्धा निर्मूलन समितीचे जर कार्यकर्ते तिथं गेले तर त्यांना धमकावण्याचे प्रकार होतात, त्यांना उलट उत्तरे दिले जातात किंवा आणखी वेगळे युक्तिवाद केले जातात.
हम्म.
त्यावेळी त्यांचा हा लढा एकाकी पडतो. अशा परिस्थितीत त्यांना बाकीच्यांनी, की जे कायदाप्रेमी लोक आहेत, ज्यांना कायद्याची अंमलबजावणी व्हावी असं वाटतंय, त्या लोकांनी पुढाकार घ्यायला पाहिजे.
हम्म हम्म.
त्यांनी यात सहभागी होऊन एका बाजूला प्रबोधन आणि दुसऱ्या बाजूला कायद्याची कडक अंमलबजावणी करून संबंधितांना शिक्षा होईपर्यंत पाठपुरावा करणं, अशा पद्धतीने जर सगळ्यांनी मिळून पाठपुरावा केला तर याची नक्कीच कडक अंमलबजावणी होऊ शकेल असं मला वाटतं.
हम्म.
पण सुरुवात ज्यांच्यावर याची जबाबदारी आहे त्यांनी ती जबाबदारी योग्यपणे योग्य पद्धतीने पार पडली आणि एकदा का लोकांना कळलं की आपल्याला इथं न्याय मिळतोय, तर ज्यांना कोणाला अन्यायकारक शिक्षा त्या जात पंचायतीत दिल्या जाणार आहे, ज्यांना कोणाला बोलवण्यात आलेलं आहे आणि आज आपल्यावर इथं अन्याय होणार आहे असं वाटत असेल किंवा त्यांना जर जात पंचायत बसणार आहे याची माहिती मिळाली असेल तर तो माणूस थेट पोलीस स्टेशनमध्ये गेला पाहिजेत, त्याला सुरक्षित वाटलं पाहिजे आणि त्यांनी तक्रार केल्यानंतर पोलिसांनी तातडीने दखल घेऊन कारवाई केली पाहिजे.
हम्म हम्म. हम्म. हम्म.
असं जेव्हा वातावरण होईल तेव्हा या कायद्याचा खरा अर्थ होईल आणि त्या तेव्हाच खरं या लोकांना संरक्षण मिळेल असं मला वाटतं.
अगदी महत्त्वाचा मुद्दा मांडला की पोलीस यंत्रणा यामध्ये बऱ्यापैकी सक्रिय होण्याची गरज आहे. पोलीस यंत्रणेने बऱ्यापैकी प्रोत्साहन देण्याची गरज आहे. पोलीस यंत्रणेने या सगळ्या कार्यकर्त्यांच्या पण आणि एकूणच जे पीडित आहेत त्या समाजातले त्यांच्या पाठीशी उभं राहण्याची गरज आहे. यातला शेवटचा एक छोटासा प्रश्न विचारतो, ज्याचं थोडक्यात आपल्याला उत्तर अपेक्षित आहे, की या सगळ्याच्या मुळाशी काय आहे? न्याय. मग जर न्याय यंत्रणा वेगवेगळ्या ठिकाणी लोक अदालती भरवतं, अशा लोक अदालती जात पंचायती भरण्याऐवजी अशा लोक अदालती त्या त्या समाजासाठी भरवल्या भरवलं जाणं शक्य आहे का? कायद्याद्वारे तशी तरतूद आहे का? आणि ते कितपत शक्य होईल?
नक्कीच लोक अदालत हा खरं तर चांगला उपक्रम आहे आणि त्या जातीनिहाय किंवा त्या त्या समाजानिहाय भरवण्याची तशी काही गरज नाही, कारण सगळ्याच लोक न्यायालयांमध्ये सगळ्याच जाती धर्माच्या सगळ्याच लोकांना येण्यासाठी परवानगी असते. फक्त या लोकांपर्यंत त्याची माहिती जाणं गरजेचं आहे. आणि आपल्याकडं म्हणजे जात पंचायतीत ज्या आहेत त्या कौटुंबिक स्वरूपाच्या तक्रारी असतात, कौटुंबिक स्वरूपाचे वाद असतात आणि आपल्याकडं स्वतंत्र कौटुंबिक न्यायालय आता सुरू झालेली आहेत.
हम्म हम्म.
या कौटुंबिक न्यायालयातही हा समाज, या समाजातले घटक दाद मागू शकतात.
हम्म हम्म.
याचं प्रबोधन त्यांच्यापर्यंत जाणं गरजेचं आहे. म्हणजे जर समजा वाद निर्माण झाला तर तुम्ही तो वाद कौटुंबिक न्यायालयात नेऊ शकता, त्यासाठी तुम्हाला जात पंचायतीत जाण्याची गरज नाही आणि कौटुंबिक न्यायालयात अधिकृत स्थापन झालेल्या न्यायव्यवस्थेमार्फत तुम्हाला न्याय मिळतोय.
हम्म.
हे जर ही जर भावना त्यांच्यामध्ये रुजली गेली आणि त्याचे चांगले अनुभव त्यांना येत गेले तर मग ते जात पंचायतीकडे जाण्याऐवजी अशा न्यायालयांकडे कायदेशीररित्या जिथून न्याय दिला जातो त्या मार्गाला ते येतील असं मला वाटतं.
खरं आहे, अगदी बरोबर आहे की अ, लोक अदालतीचा देखील चांगला उपक्रम आहे. पोलीस यंत्रणेने देखील त्यांना अ, प्रोत्साहन दिलं पाहिजे आणि त्यांचा न्यायनिवाडा तिथल्या तिथं जर झाला, तिथल्या तिथं जर प्रश्न निकाली निघाला, तर अशा गोष्टींची जात पंचायतीची किंवा अ, जात पंचायतीच्या प्रमुखांचं प्रभावीपण वाढण्याची गरजच राहणार नाही. तिथल्या तिथं तो प्रश्न निकाली निघू शकेल आणि मग जात पंचायती छुप्या का होईना भरवण्याची गरज निर्माण होणार नाही. त्यातल्या अनिष्ट प्रथा वाढीस लागणार नाहीत, चुकीच्या रूढी परंपरांना खतपाणी घालणार घातलं जाणार नाही आणि जो छळ होतो नंतर की ज्या अन्यायकारक ज्या अ, लादल्या जातात काही शिक्षा किंवा दंड, त्या नाही जर अ, मान्य केलं, नाही पाळल्या तर प्र- अनन्वित छळ देखील होतो, तो देखील टळेल. अतिशय उद्बोधक माहिती आपण दिली विजयराव आणि अतिशय सुटसुटीत मांडणी करत अ, आमच्या दर्शकांना एक वेगळ्या पद्धतीनं आपण अ, नव्या आ- आयाम दिला या विषयाचा, जात पंचायत नव्यानं उलगडवलीत, त्याबद्दल एबीसी न्यूज नेटवर्कच्या सर्व दर्शकांतर्फे मी आपल्याला मनापासून धन्यवाद देतो. आज आपण इथेच थांबूया, भेटूया पुढच्या भागात. Thank you so much.
ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा एबीसी मराठी न्यूज.